टीम इंडियाला अकरा कोटी देण्याची गरज नव्हती, विजय वडेट्टीवार यांचा सीएम एकनाथ शिंदेंवर हल्ला, स्वतःची पाठ थोपटवून घेतल्याचा आरोप. भारतीय क्रिकेट संघ विश्वविजेता झाल्यामुळे देशभरामध्ये मोठे सेलिब्रेशन होत आहे. मुंबईचे संघाचे जंगी स्वागत करण्यात येत आहे आणि तसेच ओपन बसमधून विजयोत्सव साजरा करण्यात आला आणि त्याबरोबरच मुंबईकर खेळाडूंचा विधिमंडळामध्ये सत्कार करण्यात आलेला आहे. सर्व आमदारांसह खेळाडूंचं कौतुक करत सन्मान केला गेला. मात्र यावरून आता विरोधकांनी निशाणा साधलेला आहे. विजयी खेळाडूंसाठी मुख्यमंत्री eknathshinde यांनी अकरा कोटी रुपयांचं बक्षीस घोषित केलंय आणि यावरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आक्रमक झालेले आहेत. राज्याचे सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे, त्यामध्ये खेळाडूंचा यथोचित सन्मान करण्यात आला. त्यांना अकरा कोटी रुपयांचं बक्षीस मुख्यमंत्री eknathshinde यांनी घोषित केलं आणि त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी कौतुक केलं तर विरोधकांनी टीकेची झोड उठवली. दरम्यान यावर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी निशाणा साधलाय. विजय वडेट्टीवार म्हणाले, इंडियन क्रिकेट टीमला अकरा कोटी देण्याची काहीच गरज नव्हती. आपले क्रिकेटर आपल्या देशासाठी खेळतात, पैशासाठी खेळत नाहीत. मुंबईतील खेळाडूंना एक कोटींचं बक्षीस दिलं ते चांगलं आहे, खेळाडूंना प्रोत्साहन दिलं पाहिजे, अशी भूमिका विजय वडेट्टीवार यांनी घेतली. पुढे त्यांनी विविध राजकीय विषयांवर भाष्य केलं आहे. रवींद्र वायकर यांना भूखंड घोटाळा प्रकरणामध्ये मुंबई पोलिसांनी क्लीन चिट दिली आहे आणि यावर वडेट्टीवार म्हणाले, वायकरच काय तर सगळ्यांना भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये भाजप स्वच्छ धुवून काढत आहे. सुरुवातीला आरोप करतात, मग सोबत घेऊन स्वच्छ करतात, अशी टीका वडेट्टीवार यांनी केली आहे. पुण्यातही अपघाताचं मोठं प्रकरण समोर आलं. त्यावर ते म्हणाले की पुणे अपघात प्रकरणात आता सरकारने आत्मचिंतन करावे, गृह विभागाने आत्मचिंतन करावे. तसेच दिवसा महिला अधिकाऱ्याला पेटवलं जात आहे, ही बाब गंभीर आहे, असं मत विजय वडेट्टीवार यांनी मांडलं आहे.
महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या मागच्या चार महिन्यामध्ये एक हजार अडुसष्ट आत्महत्या झाल्या. हे ऑफिशियल आहे, आरटीआय मध्ये आम्हाला मिळालेलं आहे. कोणी यावं भाजपचा नेता आणि कोणत्या महायुतीचा नेता, त्याच्या पुढे मी दाखवतो आरटीआय मध्ये मिळालेली माहिती. जर चार महिन्यामध्ये एक हजार अडुसष्ट शेतकरी आत्महत्या करत असतील आणि त्यांना मदत मिळत नसेल आणि आकडे फुगवून सांगून खोटं नेरेटिव्ह सेट करत असतील, खोटं बोला रटून बोला, हे यांचा पर्दाफाश जनता करेल. प्रश्न हा आहे की त्या अकरा कोटीची देण्याची आता गरज होती का? कारण खेळाडू हे देशासाठी खेळतात. एकशे वीस कोटी रुपये तसे त्यांना बीसीसीआयने दिले आहेत. एवढी मोठी रक्कम इनामाच्या रूपात दिल्यावर आपली तिजोरीतून पैसे देण्याची काय गरज होती? पण आता स्वतःची पाठ थोपटून घ्यायची, तिजोरी संपली तरी चालेल, गरीब मेला तरी चालेल, पण माझ्या पाठीवर छाप पडली पाहिजे, थाप पडली पाहिजे, असा काही राज्यकर्त्यांचा उद्देश असतो, त्याचा तो एक भाग आहे असं मी मानतो.
इतर खेळांना कधी अशी मदत दिसली का? इतर खेळांना, हॉकीसारखा राष्ट्रीय खेळ आहे, त्यांना कधी किंवा इतर खेळांना?
नाही नाही, खेळाडूंना मदत केली पाहिजे, खेळाडूंना प्रोत्साहन दिलं पाहिजे. पण आपण आपले काय म्हणतात त्याला, आपली क्षमता असेल किंवा त्याला अंथरुण पाहून बघून पाय पसरले पाहिजे. तर अंथरुण थोड छोटा आहे आणि पाय लांब करतायत तर अर्धे पाय उघड्यावर पडतील, त्यावेळेस ते दिसेल, असा त्याचा अर्थ होतो.
भाऊ, रवींद्र वायकरांना मुंबई पोलिसांनी एक क्लीन चिट दिलेली आहे त्यांच्या हॉटेल संदर्भात जो घोटाळ्याचा आरोप.
नाही, जो भाजपमध्ये जाईल तो स्वच्छ होऊन बाहेर येईल, हा नाराच आहे. त्यांची वॉशिंग मशीन एवढी आहे, वॉशिंग मशीन भाजपाची आहे, कमल हा पावडर आहे, त्यामुळं कमल छाप पावडर टाकला आणि मशीनमध्ये घातलं भाजप मशीनमध्ये की तो माणूस धुवून स्वच्छ होऊन बाहेर निघतो. हे आतापर्यंतचा अनुभव आहे, त्यात काही फार नवीन आहे असं नाही. म्हणजे आरोप करायचे आणि सोबत घ्यायचं आणि सोबत घेऊन त्यांचे सगळे प्रकरण संपवून टाकायचे.
हो, काल पुण्यामध्ये एका महिला पोलीस अधिकाऱ्याला कारवाईला गेल्यावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न झाला.
आता आत्मचिंतन करावं गृह खात्याने, गृहमंत्र्यांनी. कायदा सुव्यवस्थेचं काय स्थिती आहे, किती बिकट झाली आहे आणि किती भयावह झाली आहे. दिवसाढवळ्या अधिकाऱ्यावर जर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न होत असेल पोलीस अधिकाऱ्यांचा, दिवसाढवळ्या तरुणींना रस्त्यावर पेट्रोल जात मारून मारलं जात असेल, तर हे राज्य हे आता कायदा आणि सुव्यवस्थेचा लवलेशही राहिला नाही राज्यात. ही परिस्थिती आता निर्माण झाली आहे.
हो, राज्यामध्ये पावसाची मोठी तूट आहे, काही भागामध्ये दुबार पेरणीचं संकट आहे.
असं त्याचा मोठं संकट आहे दुबार पेरणीचं. पावसाने आता सलग काही भागामध्ये, काही जिल्ह्यामध्ये अजिबात पाऊस आला नाही आणि जमिनीची पापुंद्रा सुद्धा ओला झाला नाही. त्यामुळं जी काही पेरली होती, पावसाची प्रतीक्षा, पावसाचा अंदाज घेऊन जी पेरणी झाली होती ती आता संपूर्ण वाया गेली आहे. याचा आम्ही उद्याला परवाला आम्ही हा विषय मांडू. लगेच दुबार पेरणीसाठी बियाणे आणि मदत शेतकऱ्याला सरकारनं केली पाहिजे, ही मागणी आमची उद्या परवा असणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.